हडको news Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील हडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी नवीन नांदेड मराठी पत्रकार संघाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त अतिशय उत्साहात या ठिकाणी हबप प्रमोद महाराज चौंडीकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत चर्चा करतात. महाराज, काय सांगणार आपण या सिडकोकरांचा परिचय कसा वाटला?
प्रथमतः तुमच्या चॅनलला माझ्या मनापासून शुभेच्छा. तुम्ही या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि जवळपास सर्व सिडको हडकोच्या पत्रकार बांधवांच्या वतीने हा भव्य आणि दिव्य असा कीर्तन महोत्सव या महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवरायांच्या जन्मोत्सवानिमित्त एक सामाजिक उपक्रम, बाबा शिवजयंती कशी साजरी करावी ह्याचं ज्वलंत उदाहरण देणारं कार्य जर कोणी केलं असेल तर या भागातल्या सर्व पत्रकार बंधूंनी केलेलं आहे. तसेच आमचे वृक्षमित्र मोहनराव पाटील घोगरे यांनी सुद्धा त्यांना या परिसरामध्ये सर्व वृक्ष लागवड करून आणि एवढ्या मोठ्या संख्येनं सर्व बांधव आले. खरंच शहरामध्ये या गोष्टीची गरज आहे. छत्रपती शिवरायांचे विचार एका एकाला करण्याची गरज आहे आणि ते कार्य या कमिटीच्या वतीने करण्यात आले.
या ठिकाणी खरोखर नांदेड शहरामध्ये म्हणजे नांदेड सिडको भागामध्ये नवीन नांदेड मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष तिरुपती घोगरे यांनी जो कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला होता, हबप प्रमोद महाराज चौंडीकर यांचा कार्यक्रम ठेवला होता. नांदेड परिसरातूनच नाही तर आजूबाजूच्या परिसरातून देखील या ठिकाणी भाविक या कीर्तनासाठी आले होते. या ठिकाणी प्रतिष्ठित नागरिकासह व्यापारी वर्ग असेल, या ठिकाणी नागरिक असतील, त्यानंतर नांदेड दक्षिणचे आमदार माननीय आनंदरावजी बोंढारकर साहेब देखील या ठिकाणी उपस्थिती लावले होते. या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजक तिरुपती घोगरे देखील आहेत.
इथे सर्व जमलेल्या माझ्या भाविक भक्तांनी जे महाराजाच्या कीर्तनाला येऊन कार्यक्रमाचा शोभा वाढवली त्याबद्दल मी सर्व भाविक भक्तांचे मनापासून ऋणी आहे.
बरेच या ठिकाणी भाविक आहेत, त्यांच्याशी चर्चा करतात. या ठिकाणी वृक्षमित्र मोहनराव लालाराव घोगरे हे देखील. कीर्तन कसं वाटलं या प्रथम आपल्याला?
नमस्कार, मी वृक्षमित्र मोहनराव घोगरे. आज आमचे पुतणे तिरुपाटील पाटील घोगरे व आमचे सर्व पत्रकार बंधू यांच्या माध्यमातून या शिवजन्मोत्सवानिमित्त हा महाराजाचा कीर्तनाचा कार्यक्रम जे ठेवला, हा कार्यक्रमाच्या याच्यातून आम्ही नक्कीच काहीतरी बोध घेऊ. आम्हीच नाही तर बरेचसे काही या ठिकाणी तरुण आणि लहान लेकरांना सुद्धा या माध्यमातून बोध घेण्यासारखं आमच्या पुतण्याने केलेलं आहे. मी गुरुवर्य प्रमोद महाराज चौंडेकर यांचे आभार मानतो आणि माझे पुतणे यांना तिरुपाटील पाटील घोगरे यांना मी अशीच सूचना देतो की इथून पुढील कोणतीही जयंती राहू जा, आपल्या या माध्यमातून कीर्तनाच्या माध्यमातून काही बोध आपल्या या लोकांना होते आणि असाच बोध वृक्षमित्र म्हणून आपण असाच एक कार्यक्रम महाराजाचा एक ठेवूया आणि वृक्षमित्राचं वृक्ष लागवडीचे सुद्धा प्रबोधन या माध्यमातून व्हावं मी अशी अपेक्षा करतो आणि इथून पुढचे कार्यक्रम करण्याचे मी माझ्या पुतण्याला शुभेच्छा देतो.
या ठिकाणी महाराज सर्वात महत्त्वाचा एक आपला प्रश्न विचारतो. आपण आतापर्यंत आम्ही लाईव्ह आहे आमचं चॅनल असल्यामुळे बऱ्याच जागी जाता, बरेच अनेक कीर्तन ऐकता आणि त्यामध्ये लाभ देखील आम्हाला मिळतो. परंतु या ठिकाणी आपण जो या ठिकाणी कीर्तनाचा जो भाग ठेवला होता तो अतिशय चांगला होता की या ठिकाणी लहान मुलापासून ही पिढी घडते आणि त्यानंतर या जनतेचा राजा होतो. या ठिकाणी आपण छत्रपती शिवाजी महाराजांवर जे या ठिकाणी कीर्तन केलं ते अतिशय उत्तम होतं, नांदेडकरांना देखील भावलं, अतिशय चांगलं ऐकलं वाटलं. तर नेमका हा विषय आपण ठेवण्याचं कारण
कारण एकच आहे, आजकाल आपण पाहतो तरुणाई बिघडत चालली आहे. लहान लहान मुलांपासून व्यसन करणे, बिघडत जाणे, त्यांना धर्म न कळणे, त्यांना छत्रपती शिवराय न कळणे. आणि खरंच या समस्त पत्रकार बांधवांच्या वतीने व माझे परममित्र आमचे पत्रकार संघाचे अध्यक्ष तिरुपती पाटील घोगरे यांनी हा सामाजिक उपक्रम केला आणि त्यांनी सांगितलं की महाराज आपल्याला शिवजन्मोत्सवावर बोलायचंय. मग शिव शिवजन्मोत्सवावर बोलायचं असेल तर ते बाकीच्याला सांगण्यापेक्षा लहान लहान मुलांना शिवाजी महाराज कळाले पाहिजे, जेणेकरून जीवनभर त्यांनी छत्रपती शिवरायांसारखं आचरण केलं पाहिजे आणि या महाराष्ट्रातून हे जे खुन, हे जे अत्याचार वाढत चाललेत हे पूर्ण संपावेत म्हणून शिवराय करणं गरजेचं आहे.
या ठिकाणी तरुण पिढीमध्ये मोबाईलच्या योगामुळे मोबाईल अतिशय चांगला देखील आहे, मोबाईल आहे म्हणून आपण हा कार्यक्रम संपूर्ण देशभरात आपण लाईव्ह पाहतात. या ठिकाणी मोबाईल चांगला आहे, परंतु मोबाईलचा अतिवापर केल्यामुळे या ठिकाणी तरुणांमध्ये भरकटल्या जात आहेत आणि देवापासून असेल देशभक्तीपासून आज दूर जात आहेत. तरुणांना काय संदेश देणार आपण?
तरुणांना मी एवढंच सांगेल, बाबा मोबाईलचा वापर करा, मोबाईल ही काळाची गरज आहे बरं का, पण तो मर्यादेमध्ये असावा. कोणत्याही गोष्टीला मर्यादा असतात, बरोबर का नाही? मोबाईल असो, तुमच्या गाडीचा वेग असो, या कोणत्याही गोष्टीला प्रत्येक गोष्टीला मर्यादा लावून दिलेली आहे. तसं तरुण मंडळींना माझी विनंती आहे, मोबाईलचा उपयोग करा पण चांगला करा आणि धार्मिक कार्यामध्ये ओढ या, धार्मिक कार्य करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून हिंदू धर्म जगेल आणि जेणेकरून ह्या लहान लहान मुलांना संस्कार चांगले होतील. म्हणून तरुण मंडळींनी पवित्र अशी गळ्यात तुळशीची माळ घाला आणि परमार्थात या, अशी मी सर्वांना विनंती करतो.
या ठिकाणी अशा प्रकारे नवीन नांदेड मराठी पत्रकार संघाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक हडको या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त हबप प्रमोद महाराज चौंडीकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. विशेष म्हणजे या कीर्तनाचं एक सांगायचं राहिलं की या ठिकाणी कीर्तन जे महाराजांनी केलं, या कीर्तनातून जर चार जरी या ठिकाणी आज छत्रपती शिवाजी महाराज घडले किंवा छत्रपती महाराजच्या पावलावर पाऊल चलणारे जरी तरुण घडले तर या ठिकाणी जे आमच्या तिरुपती घोगरेने कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला होता हा सफल झाला म्हणायला काय हरकत नाही. हा पूर्ण प्रोग्राम आणि या C M twenty four live news या चॅनलवर आम्ही प्रसारित केला. हा कीर्तन आपणास कसं वाटलं हे आपण कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. त्यानंतर आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा आणि कमेंट देखील करा. सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
जय.
जन्म घ्या पुन्हा जन्म द्या.
भक्तांच्या हृदयावर पुन्हा जन्म घ्यासी शिवभक्तांच्या हृदयावर. गड किल्ल्याच्या दगडावर शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
वा विठ्ठल
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय
एकदा हा बोलिले करू.
हरिशमाना हे विचारला अधिकार मी आपुला. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय.